महादेवी हत्तीण परत यावी, भाविकांची दोन लाख चार हजार चारशे एकवीस स्वाक्षरांची मागणी, फॉर्म राष्ट्रपतींना पाठवली. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील हजारो भाविकांच्या श्रद्धेचा व जिव्हाळ्याचा विषय असलेल्या महादेवी हत्तीण मठाकडे परत यावी अशी कळकळीची जनभावना व्यक्त करणाऱ्या दोन लाख चार हजार चारशे एकवीस स्वाक्षरांचे फॉर्म आज शनिवारी दोन ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता नांदणी येथे पूजन करून राष्ट्रपतींना पाठवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते या सर्व फॉर्मचं विधिवत पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी आमदार ऋतुराज पाटील, दत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, संचालक शेखर पाटील, नांदणी अर्बन बँकेचे चेअरमन आप्पासाहेब लठ्ठे, तसेच राहुल खंजिरे, शशिकांत खोत, विजय पाटील, विजय चौगुले, सुदर्शन खोत, नितीन बागे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी हजेरी लावलेली होती. ही जनभावना भारताच्या राष्ट्रपती महामहिम श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज दुपारी एक वाजता कोल्हापूर येथील रमणमळा पोस्ट ऑफिसमधून राष्ट्रपती भवन नवी दिल्ली इथं फॉर्म पाठवण्यात येणार आहेत. भाविकांनी दाखवलेली ही श्रद्धा व एकजूट मठासाठी महत्वाचा टप्पा ठरणार असल्याचं आयोजकांनी सांगितलंय.